नमस्कार, मी संघमित्रा. Sanghmitras Recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज मी chana masala बनवणार आहे, म्हणजे आपल्या गावरान harbharyachibhaji. बनवायला अतिशय सोपी आहे. फक्त गोंधळ कुठे होतो ना, हरभऱ्याची रस्सा भाजी बनवल्यानंतर रस्सा एकीकडे होतो आणि हरभरे एकीकडे होतात. तर एक सुंदर रस्सा भाजी बनवण्यासाठी काय काळजी घ्यायची ते तुम्ही सांगितलं आहे. चमचमीत chana masala बनवायला सुरुवात करूयात. त्याच्यासाठी एक कप हरभरे मी स्वच्छ धुवून रात्रभर भिजत ठेवले होते. हरभरे भिजल्यानंतर छान फुगतात. हरभरे कमीत कमी सात ते आठ तास भिजवून घ्यायचे, म्हणजे हरभरे भिजवताना सोडा वापरायची गरज पडत नाही. आता हे भिजवलेले हरभरे आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचेत. हरभरे असे भिजवून शिजवले म्हणजे छान लवकर मऊसूत शिजतात. हरभऱ्यातलं पाणी काढून टाकायचे आणि हरभरे कुकरमध्ये घालून घ्यायचेत. हरभरे शिजण्यासाठी दोन ग्लास पाणी कुकरमध्ये घालून घ्यायचं आहे. chana मसाल्याला छान स्वाद येण्यासाठी आपण हरभरे शिजतानाच काही खडे मसाले घालून घेणार आहोत, ज्याच्यामध्ये एक इंच दालचिनीचा तुकडा, एक इलायची आणि दोन लवंगा आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि सोबत एक तेजपत्ता. सगळ्यात शेवटी थोडंसं मीठ घालून घ्यायचं. इथं मी पाऊण चमचा मीठ घालून घेते. आता कुकरचं झाकण बंद करायचं आहे आणि आपल्याला कुकरच्या मीडियम आचेवर सहा ते सात शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत किंवा हरभरा चांगला सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. एकीकडे हरभरे शिजत आहेत तोपर्यंत आपण भाजीसाठी लागणारं एक छोटंसं वाटण तयार करूयात. त्याच्यासाठी इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे असे पातळ उभे चिरून घेतलेत आणि पाव वाटी किसलेलं खोबरं घ्यायचं आहे. आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला कांदा भाजून घेते. त्याच्यासाठी पॅनमध्ये मी कांदा टाकून घेतला आहे. सोबत थोडंसं तेल टाकायचं आहे, साधारणतः एक टीस्पून. अतिशय कमी तेलामध्ये कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजताना गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे. कांद्याचा कलर या पद्धतीने असा लालसर ब्राउनिश व्हायला लागला की कांदा काढून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम कमी करायची आहे. याच कढईमध्ये आपण खोबरं भाजून घेणार आहोत. किसलेलं खोबरं घालून घ्यायचं आहे आणि अतिशय कमी गॅसवर खोबरं भाजून घ्यायचं आहे. हलकासा लालसर कलर यायला लागला की खोबरं देखील काढून घ्यायचं आहे. भाजून घेतलेला कांदा आणि खोबरं पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. सोबत एक मीडियम साईजचा टोमॅटो फोडी करून घालून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये पाणी न घालता मिक्सरमध्ये एकदम काही सेकंदासाठी आपल्याला सुरुवातीला फिरवून घ्यायचं आहे. तोपर्यंत इकडे आपला कुकर देखील पूर्णपणे थंड झाला आहे. हरभरे शिजलेत का एकदा चेक करूयात. तुम्ही बघू शकताय हरभरा छान सॉफ्ट शिजला आहे. समजा हरभरा शिजला नसेल तर परत कुकरच्या एक किंवा दोन गरजेनुसार शिट्ट्या काढून घ्यायच्यात आणि हरभरा ह्या पद्धतीने असा पूर्णपणे सॉफ्ट शिजवून घ्यायचा आहे.
आता आपण मगाशी जे वाटण मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घेतलं होतं त्याच्यामध्ये साधारणतः एक ते दोन टेबलस्पून हरभरे घालून घ्यायचे. असं केल्यामुळे हरभरे आणि रस्सा छान एकसंध बनतो, पाणी वेगळं होत नाही. गरजेनुसार पाणी घालून मसाला एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे. तर इथं आपला मसाला बनून तयार आहे. आता आपल्याला फोडणी देऊन घ्यायची. फोडणीसाठी एक कढई मी गॅसवर ठेवून घेतली. कढई हलकीशी गरम होऊ द्यायची. कढई हलकीशी गरम झाली की त्याच्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालून घ्यायचे. तेल चांगलं तापलं की याच्यामध्ये एक टीस्पून जिरे घालून घ्यायचे. जिरे चांगले फुलू द्यायचेत. जिरे चांगले फुलले की आता काय करायचं, याच्यामध्ये एक चमचा एक टीस्पून लाल तिखट घालून घ्यायचे. गॅस अतिशय कमी करायचा आहे. लाल तिखट घातलं की लागलीच तयार केलेलं वाटण घालून घ्यायचं. फक्त सुरुवातीला घातलेलं लाल तिखट जळणार नाही याची काळजी घ्यायची. सुरुवातीला लाल तिखट असं फोडणीमध्ये वापरल्याने भाजीला छान एक स्मोकी फ्लेवर येतो आणि भाजीला तरी खूप छान येते. पूर्ण तयार केलेलं वाटण फोडणीमध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गॅस इथं आपण कमीच ठेवलेला आहे. इथं मी एक टेबलस्पून अद्रक लसणाची पेस्ट देखील घालून घेतली आहे. ज्याच्या सुरुवातीला मी अर्धा टीस्पून जिरे पावडर घालून घेते, दोन टीस्पून धणे पावडर घालून घ्यायचे. धणे पावडर थोडं जास्त घालायचं आहे, याच्यामुळे भाजीला एक छान चव येते. पाव टीस्पून हळद घालून घ्यायची आहे. एक टीस्पून कांदा लसूण मसाला, एक टीस्पून लाल तिखट. आता लाल तिखट आपण सुरुवातीला देखील घातलं होतं तेव्हा आता बेताने घालायचे, तुम्हाला तिखट किती हवं आहे त्याच्यानुसार. एक टीस्पून काश्मीरी लाल मिर्च पावडर, हे फक्त मी कलरसाठी घातलं आहे, त्याच्यामुळे हे ऑप्शनल आहे. आता हे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. कडेने मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला खाली लागू नये किंवा जळू नये म्हणून मी हरभरे शिजवताना जे पाणी घेतलं होतं, पाणी वापरलं आहे, ते पाणी याच्यामध्ये थोडंसं घालून घेते. एकदम कमी एक ते दोन टेबलस्पून पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे मसाले खाली लागणार नाहीत. कढीने तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. कढीने तेल सुटायला लागलं की याच्यामध्ये आता शिजवलेले हरभरे घालून घ्यायचे आहेत. सुरुवातीला फक्त हरभरे घालून घ्यायचे आहेत, पाणी आत्ताच घालायचं नाही आहे. हरभरे शिजवताना आपण जे खडे मसाले घालून घेतले होते ते काढून टाकले तरी चालतील किंवा नाही काढले तरी चालणार आहेत. हरभरे मसाल्यामध्ये मिनिटभर परतून घ्यायचे आहेत. आता हरभरे परतत असताना हलकंसं या पद्धतीने चमच्याने असं प्रेस करायचं, म्हणजे हरभरे स्मॅश होतील. आपल्याला पूर्ण हरभरेचे एकदम स्मॅश नाही करायचे आहेत, काही हरभरे अख्खे राहिले पाहिजे, काही हलकेसे स्मॅश झाले पाहिजे. याने हरभरे आणि रश्श्याला छान एकसंधपणा येतो आणि हरभऱ्याची चव छान रश्श्यामध्ये उतरते. आता याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. मी हरभरे शिजवताना कुकरमध्ये जे पाणी राहिलेलं आहे ते पाणी सुरुवातीला घालून घेते. नंतर गरजेनुसार तुम्हाला ग्रेव्ही किती पातळ किंवा घट्ट हवी त्याच्यानुसार पाणी घालून घ्यायचं आहे. फक्त पाणी वापरताना इथे गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. गरम पाण्यामुळे भाजीला चव चांगली येते. नंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. फक्त लक्षात घ्या, आपण हरभरे शिजवताना मीठ घातलेलं आहे तेव्हा गरजेनुसारच मीठ घालायचं आहे. रस्सा मला थोडा घट्ट वाटतो आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं गरम पाणी घालून घेते, कारण भाजी जशी जशी थंडी होत जाईल तर तसा रस्सा घट्ट होत जाईल.
एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि तिखट आणि मिठाचं प्रमाण चाखून बघायचं आहे. आता याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घालून घ्यायच्या आहेत आणि सोबत अद्रकचे असे बारीक काप केलेले अद्रकचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. याच्यामुळे मिरचीचा आणि अद्रकचा भाजीमध्ये स्वाद खूप छान उतरतो. आता मोठ्या गॅसवर एक उकळी काढून घ्यायची. याला अशी चांगली खळखळून उकळी आली की गॅस कमी करायचा आहे आणि झाकण ठेवून दहा मिनिटासाठी रसा चांगला कडू द्यायचा आहे. दहा मिनटं झाली की झाकण बाजूला करून घ्यायचं आहे. मस्तच तुम्ही बघू शकताय भाजीला तरी किती छान आली आणि कलर देखील एकदम मस्त सुरेख आला आहे. रसा देखील एकदम मस्त परफेक्ट झाला आहे. आता तुम्हाला रसा थोडासा पातळ वाटत असेल पण भाजी जसजशी थंड होत जाईल ना तसा रसा थोडासा आपला घट्ट बनणार आहे, थोडा दाटसर होणार आहे, एकदम परफेक्ट. आता स्वाद आणखीन छान वाढवण्यासाठी याच्यावर एक चमचा तूप घालून घ्यायचे किंवा बटर घालून घ्यायचे किंवा वरतून तुम्ही तुपाचा तडका देखील देऊ शकतात. याच्यामुळे भाजीचा स्वाद आणखी द्विगुणित होणार आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय रस्सा एकदम परफेक्ट झालेला आहे. पाणी वेगळं किंवा हरभरे वेगळं असं झालेलं नाही आहे. तुम्ही ही भाजी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर देखील खाऊ शकतात. तर इथे आपली भाजी बनवून तयार आहे. सगळ्यात शेवटी खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. थोडंसं हलवून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे. इथे आपली भाजी तयार आहे. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर तसं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबत लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.